अमरावती जिल्ह्याच्या मेळघाटमधल्या अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या दिसून येते. या संदर्भात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी वनविभागाकडून अडचण येत असलेल्या कामाचा आढावा घेतलाय व संबंधित विभागाच्या अधिकारी यांनी उपस्थित राहून फॉरेस्टकडून कुठली अडचण येत आहे का ते तातडीने सोडवण्याचे निर्देश दिले आहेत. काही ठिकाणी पाण्याच्या टाकीचे काम झाले असून पाईपलाईन टाकायचे परवानगी फॉरेस्टकडून मिळाली नव्हती व काही भागात एम एस सी बी कडून लाईनचे पोल उभारणीसाठी फॉरेस्टची परवानगी आली नव्हती, ती सोडवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. व अमरावतीच्या तापमानात वाढ होत असल्यामुळे अमरावतीच्या शहरालगत जी वनविभागाची जागा आहे, टेकड्या आहे, त्यावर झाडे लावून हिरवीगार अमरावती करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. तीन वर्षात ही कामं झाली पाहिजे व त्यावर भारतीय जनता पार्टीचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी वनविभागाला प्लॅन तयार करायला देखील सांगितले आहे.
वनविभागाच्यामुळे मेळघाटमधले अनेक प्रकल्प अडलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे दरिदामधलं सबस्टेशन आणि त्या दरिदामधल्या सबस्टेशनचे प्रस्ताव अजूनही पेंडिंग आहे. राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून त्याला मान्यता मिळाली पाहिजे. तो प्रश्न सोडवण्याकरता एस सीला बोलावलं, S C M S C B. त्यासोबतच पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात ज्या हतरू आणि परिसरामधल्या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात पाईपलाईन टाकण्याचं काम फॉरेस्टने थांबवलेलं आहे आणि त्यामुळं जलजीवन मिशनचं टाक्या झालेल्या आहेत, परंतु तिथे विजेचे खांब पोचलेले नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी फॉरेस्ट ही अडचण आहे, वन खात्याची अडचण आहे आणि म्हणून जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनाही बोलावलं आणि त्यांची सांगड घालून दिली. त्याशिवाय अमरावतीमध्ये सत्तावीसशे अमरावती शहरामध्ये सत्तावीसशे हेक्टर जागा ही वनखात्याची आहे आणि ती अतिक्रमित होते आहे आणि ही वनखात्याची जागा पूर्ण मोजून या वनखात्याच्या जागेला कंपाऊंड करावं, त्यासोबतच तिथे वृक्षारोपण करावं आणि ग्रीन अमरावती, हिरवी अमरावती, हिरवीगार अमरावतीचं जे स्वप्न आहे ते पूर्ण वनखात्याच्या मार्फत सत्तावीसशे हेक्टरवर झाडं लावून करता येऊ शकतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट की अमरावतीच्या लगत नांदुरा रोडवर वनपर्यटन उद्यान, मोर्शी वरुडमधले पाच ठिकाणचे असलेले वनपर्यटन उद्यान आणि अमरावती शहराच्या आजूबाजूने असलेल्या टेकड्या हिरव्या करण्यासाठी एक प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅन बनवायला सांगितला आणि त्या तीन वर्षाच्या प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅनमध्ये संपूर्णतः तिथे संरक्षण, चराईबंदी आणि त्यासोबतच झाडाची संख्या वाढवणे, गर्द सावली देणारे, फळं देणारे झाडं तिथे निर्माण करणे. मोर्शीमध्ये खेडला सीताफळ हब दोन हजार अठरा एकोणीसला मी निर्माण केलेलं होतं, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये अतिशय त्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं चौदा लाखाची असलेली ती सीताफळाची गर काढण्याची मशीन तशीच पडलेली आहे, ती इमारतीशी मोडकळीला चालली आहे आणि त्यामुळं आता नाविन्यपूर्ण योजनेमध्ये पुन्हा तीन वर्षासाठी हा प्रस्ताव घेऊन तीस हेक्टरमध्ये सीताफळ बन नव्यानं तयार करायचं आहे आणि त्यासोबतच उरलेल्या एकशे पन्नास हेक्टरमध्ये सीताफळ वनाची व्याप्ती वाढवायची आहे. म्हणून खेड तालुका मोर्शी इथले सीताफळ अतिशय चवी चविष्ट आहे आणि जंगल व्यवस्थापन वन व्यवस्थापन समितीच्या मार्फत हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे. त्यामध्ये महिलांनाही अतिशय चांगल्या तऱ्हेनं रोजगार मिळणार आहे. या सगळ्या विषयाच्या संदर्भात आज बैठक घेतली. नॅशनल हायवे काही ठिकाणी व वरुडपर्यंत, वरुड ते पुसलापर्यंतचा नॅशनल हायवे खंडित झालेला आहे वन खात्यामुळे. काही पुलाचे कामं थांबलेले आहे. मेट्रोचं होणाऱ्या मेट्रोच्यासाठी सुद्धा प्रस्ताव आहे आणि या सगळ्या गोष्टीचा आज उहापोह केला आणि पुन्हा सात जुलैला याचं फॉलोअप घेण्यासाठी मीटिंग घेतल्या जाणार आहे.
सरकारने दुर्लक्ष करू नये, ओबीसी देखील सरकारचे मतदार आहेत असं वक्तव्य पंकज भुजबळ यांनी केलं आहे. त्याचबरोबर पुण्यात ससाने, जालन्यात हाके आंदोलन करत आहेत. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशी त्यांची मागणी आहे. ओबीसींचे अबाधित राहिले पाहिजेत. ओबीसीमध्ये जवळपास चारशे जाती आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो त्यांनी इथे भेट द्यावी. सरकारमध्ये असून देखील भुजबळ साहेब ओबीसींच्या मागण्या मागत आहेत. भुजबळ साहेबांचे देखील मत हेच आहे, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का नको. ओबीसींच्या भावना तीव्र आहेत. जातीनिहायक जनगणना लवकरात लवकर व्हावी. छगन भुजबळ आजही आणि उद्याही अजितदादा सोबत आहेत. दुसरा विचार करण्याची गरज नाही. लोकांच्या भावना तीव्र होतील आणि हे आंदोलन तीव्र होईल असेही ते यावेळी म्हणाले.
आज या पुण्यामध्ये आपण बघताय की ॲडव्होकेट म्हणजे ससानेजी या इथं उपोषणाला बसले आहेत, जालन्याला हाके साहेब आहेत आणि भगवानगडच्या या इथं सुद्धा जे आहे त्या तिथं सुद्धा आंदोलन चालू आहे. बऱ्याच दिवसापासून जे आहे ते ही सगळी मंडळी उपोषणाला बसलेली आहे. त्यांचं जे आहे मागणी हीच आहे की जे आहे ओबीसी यांच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. त्या गोष्टी ज्या आहेत हे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते अबाधित राहायला पाहिजे. याच्यामध्ये जे आहे ज्या संविधानांनी नियम दिलेले आहेत ते पाळले गेले पाहिजे. अरे जी हा हक्क आहेत आपल्याला माहिती आहे की ओबीसीमध्ये जवळजवळ चारशे पर्यंतच्या जाती आहेत आणि त्याच्या सगळ्यांच्या जे आहेत भावना आणि ह्या प्रदर्शनाने हे ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ही सगळी मंडळी करतात. आणि सरकारला सूचना देत आहे. आज इथं बघितलं तर अजूनपर्यंत जे आहे कोणी सरकारी अधिकारी सुद्धा या इथं आलेले नाही आहेत. एवढी एवढे दिवस झाले त्याची प्रकृती खालावते. तर माझं म्हणणं आहे की कारण का अधिकारी जे आहेत ते शासनापर्यंत यांच्या मागणी आणि म्हणणं जे आहे पोचू शकतात. मी विनंती करेल कलेक्टर साहेब किंवा तहसीलदार साहेबांना सुद्धा की जे आहे त्यांनी इथं भेट द्यावी, त्यांनी जे आहे आश्वासन द्यावा की जे आहे यांच्या ज्या मागण्या आहेत सरकारपर्यंत पोहोचवल्या जातील. कारण का त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी पोहोचवल्या जातात त्याच्यावरच या चर्चा आणि निर्णय होऊ शकतो.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या संदर्भात मालेगाव येथील एका व्यक्तीनं केलेल्या कॉलची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या ऑडिओ क्लिप बाबत सोशल मीडियावर खासदार शोभा बच्छाव यांच्यावर विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर टीका केली जात आहे. याबाबत शोभा बच्छाव यांनी स्पष्टीकरण दिले असून संबंधित व्यक्तीने त्यांची अडचण सांगण्यासाठी कॉल केल्यानंतर मी तो स्वीकारला, मात्र त्याची कोणती अडचण आहे याबाबत वारंवार विचारणा करून देखील त्याने कुठलाही स्पष्टीकरण दिलेले नाही. तसेच याबाबत टीकाही कोणाकडून होत आहे हे आपणास माहीत असून मी त्यावर भाष्य करणार नाही असे सांगत खासदार शोभा बच्छाव यांनी या ऑडिओ क्लिपच्या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने काही गोवंशीय जनावरांवर कारवाई केली. या कारवाईनंतर मालेगाव येथील एका कार्यकर्त्याने शोभा बच्छाव यांना कॉल केल्यानंतर संबंधित जनावर सोडवण्यासाठी सांगितले गेले. या संदर्भात शोभा बच्छाव यांची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल झाली असून विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर टीका केली जात आहे.
हेलो.
हेलो.
हाँ बता भाई बात.
अस्सलाम वालेकुम.
हाँ, सलाम वालेकुम.
हाँ ताई, मैं मालेगांव से मंसूर कारपोरेटर का भाई बोल रहा हूँ.
हाँ, नमस्ते.
मेरी अम्मी का इंतकाल हो गया, गुजर गई है.
हेलो.
हाँ, मेरी अम्मी गुजर गई है.
क्या हुआ?
तुम मेरी माँ है.
बोलिए बोलिए.
हाँ ताई, मैं ये बोल रहा था कि हमने तुम्हारे लिए इतनी कोशिश करके तुमको छह हलके में से पांच हलके में तुम हार गए थे.
हम्म.
मालेगांव में हम लोग बहुत मेहनत, बहुत दुआ किए तुम्हारे वास्ते, रोजा रख के जो जो करना था करे और तुमको जिता के लाए, है ना ताई.
हम्म हम्म. बराबर है.
वो है ना, एक करोड़ के ऊपर का माल है जानवर कॉटन मार्केट में,
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
वो गेम कर दिए आई. मैं ताई नहीं बोलूंगा, आई बोलूंगा तुमको.
तो वो गेम कर दिए वो लोग, सब पैसा ले लिए और निकालने के टाइम ले वो मिलिट्री बैठा दिए वहाँ।
हाँ, लेकिन मैंने हाँ मैंने अपने हम्म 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 हम्म।
ताई खुदा के वास्ते हमारी मदद करो, हमने तुमको जिताया ना,
नहीं मैं- नहीं नहीं मैंने एस पी साहब से भी बात की है, भारती साहब से भी।
तुम मेरा फोन भी नहीं उठा रहे ताई।
नहीं, क्या है अ,
ताई देखो तुम मेरी माँ है ताई, तुम मेरी माँ है, तुम कुछ भी करो, मेरे बहुत कसट का पैसा रहता ताई, हम सूद ब्याज का नहीं करते।
नहीं, मैंने एस पी साहब से भी बात की, भारती साहब से भी बात की है।
अरे तो
वो उधर के कौन अ, लोग है?
ताई कुछ भी करो तुम, देखो ताई तुम ताई तुम लोगों की ताई है, तुम मेरी आई है, मेरी आई को मारे दो साल हो गए, तुम मेरी आई है, बहुत मेहनत का पैसा रहता आई, करोड़ों रुपए का माल जमा कर लिए वो लोग।
हाँ हाँ। हम्म हम्म।
और हमारा इस्लाम धर्म का काम है ना, वो हम गुनाह थोड़ी कर रहे।
नहीं, कौन कौन से लोगों ने कौन से लोगों ने माल कौन से लोगों ने माल जमा किया?
वो मिलिट्री बैठी ना वहाँ कॉटन मार्केट में।
कॉटन मार्केट में?
हाँ,
नहीं, कौन लोग है वो?
वो पुलिस अधिकारी, अब तुम समझो ना ताई, पुलिस लोग है ना, तुम बोल रहे एस पी से बात की है, मिलिट्री को कौन बुलाता?
पुलिस अधिकारी? नहीं, एस पी से मैंने बात किया है तो वो बोले कि मैं भारती अ, साहब जो है अनिकेत भारती, उनको बोलता हूँ ऐसा बोले।
क्या बोल रहा हो? हाँ तो क्या बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
उनको बोलता बोलता हूँ ऐसा बोले वो एस पी साहब।
अरे।
आता असं आहे, मतदारसंघातले जे काही मतदार आहेत ते त्यांचे विविध जे काही प्रश्न असतील, ज्या काही मागण्या असतील, जे काही समस्या असतील त्या संदर्भामध्ये फोन करत असतात. त्याच पद्धतीने हा देखील फोन आला आणि अ, अ, फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे. त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये अ, काही अ, माल आलेला आहे आणि ते अ, सोडवला जात नाही. तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे, काय आहे, मला तुम्ही पूर्ण माहिती द्या. पण ती पण ते देत नव्हते. आणि मग मी म्हटलं मी एस पी साहेबांशी बोलते, अ, तिथे जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते, कारण काय प्रश्न आहे तोच अ, न समजल्यामुळे मी अ, सातत्याने विचारत होते आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले. कारण काय असतं की अ, अनेक अ, काही रुग्ण असतात, काही ॲक्सिडेंट असतात, असे पण फोन येतात, आपल्याला ते फोन उचलावेच लागतात.
सोशल मीडियावर तुमच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे या संदर्भात.
असं नाही, नाही, सोशल मीडियावरती जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोण टीका करणारे आहे. तर मी त्याच्याबद्दल काही अ, अ, भाष्य करणार नाही, परंतु मला तर लोकप्रतिनिधी या नात्याने जे जे काही जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये मला सं सं म्हणजे संबंधित जे काही डिपार्टमेंट असेल, मग ते कलेक्टर ऑफिस असेल, पोलीस कमिशनर असेल, महानगरपालिकेचे कमिशनर असतील, जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, तर त्यांनाच मला सांगावं लागेल. कारण समोरून जर माहिती मिळत नसेल तर मी त्यांच्याकडूनच माहिती घेईल ना, आणि त्या पद्धतीने जे काही नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे कारवाई करायला सांगेल.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या लेखी आश्वासनासाठी जालन्यातील वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सात दिवसांपासून उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पाथर्डी शहरात मुख्य चौकात ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. यावेळी टायर जाळून सरकारचा निषेध करण्यात आला आहे. सरकार जाणीवपूर्वक आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असून समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. सरकारने ओबीसी समाजाच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला आणि आंदोलन घडवण्याचा प्रयत्न केल्यास हे आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाचं होईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
मागील साधारणतः सहा महिन्यापासून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय. याच्यामध्ये ओबीसी समाजाने शांतताई मार्गाने उपोषण करून निवेदन देऊन त्या ठिकाणी आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर जे काही मराठा समाजाकडून अतिक्रमण झालेलं आहे, खोट्या नोंदीच्या आधारे त्यांना ओबीसीचे सर्टिफिकेट दिले आहेत, ते त्वरित रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याचा जो काही त्या ठिकाणी अध्यादेश काढलेला आहे तो त्वरित रद्द केला पाहिजे. अशा मागण्या घेऊन आम्ही मागील सहा महिन्यापासून याच पाथर्डी शहरामध्ये आमरण उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी नागनाथ गर्जे यांनी पाच ते सहा दिवस या ठिकाणी उपोषण केलं. भगवानगडाच्या पायथ्याशी कीर्तनवाडी येथे तिथं प्रल्हाद कीर्तने यांनी चौदा दिवस त्या ठिकाणी उपोषण केलं. आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं, तरीही अजूनही आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झालेल्या नाहीत. म्हणून आमच्या ओबीसीचे प्रतिनिधी प्राध्यापक हाके आणि त्यांच्याबरोबर वाघमारे या ठिकाणी वडीगोद्री येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्या ठिकाणी प्रशासन शासन पाहिजे तसा त्या दखल घेत नाहीये, आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. म्हणून काल आम्ही धुळे हायवेच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको केलं होतं. आज या ठिकाणी पाथर्डीमध्ये याच मागण्यासाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आणि एवढं करूनही जर शासनाने प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरला रा शिवाय राहणार नाही. आणि जसं मराठ्याच्या झुंडशाहीला शासन बळी पडलं, जर शांततेच्या मार्गाने जर हे शासन ऐकत नसेल तर आम्हालाही त्या ठिकाणी ना इलाजास्तव झुंडशाही करावं लागेल आणि आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य करून घ्याव्या लागतील. आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच विनंती आहे की आमचे दोन योद्धे त्या ठिकाणी उपासमारीने तडफडत आहेत, त्यांचं कधी काय होईल सांगता येत नाहीये, त्यांचा बी पी त्या ठिकाणी लेवल एकदम कमी झालेली आहे. तेव्हा आमचा ओबीसीचा अंत न पाहता आमच्या त्वरित मागण्या मान्य कराव्यात अशी माझी शासनाला कळकळून विनंती आहे.
गेल्या दीड महिन्यांपासून शेतातील विद्युत पुरवठा खंडित असल्यानं शेतकरी आक्रमक झाले आहेत. बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील तिवान खुर्द शेत शिवारातील विद्युत पुरवठा गेल्या दीड महिन्यांपासून खंडित झाला आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील ज्वारी, मका, शेवगा यासह भाजीपाला पिकांचे पाण्याअभावी नुकसान होत आहे. वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना वारंवार सांगूनही विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यानं शेतकऱ्यांनी आपल्या बैलगाडीसह शेगाव येथील महावितरण कार्यालय गाठत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत विद्युत पुरवठा पूर्ववत केला जात नाही तोपर्यंत कार्यालयासमोरून उठणार नसल्याचा पावित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे.
माझं नाव संदीप विष्णू पहुरकर. मी राहणार तिवान बुद्रुक, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून एक शेतकरी आहे. आमच्या शेतीचं connection M S E B ऑफिसने एक दीड महिना आधी कट केलेला आहे. आम्ही त्यांना लेखी निवेदनसुद्धा दिलं की सुरू करण्यात यावे, परंतु तेथील लाईनमन वैशाली पुरी हे आम्हाला सांगतात तुम्हाला जिथं कंप्लेंट करायची तिथं करा. आम्ही त्यांच्या वरिष्ठांनाही कंप्लेंट केली, असिस्टंट इंजिनियर ढोले त्यांना केली, त्याच्यानंतर मोहता सर आहेत त्यांना केली. चोवीस पंचवीस चारला आम्ही त्यांना लेखी निवेदन दिलं, तरीसुद्धा त्यांनी कारवाई केली नाही त्या लेटरवर. शेवटी आमचे जनावरं पाण्याअभावी मरत आहेत, त्याच्यामुळे हे आंदोलन आम्हाला करावं लागलं. आणि आमची मागणी एवढीच आहे की आमची लाईन जशी सुरू होती पूर्ववत शेतीची, पो त्यांना आम्ही तेच विचारत आहे की पूर्वसूचना न दिलं का कट केली ते तरी सांगा आम्हाला, कारण काय. तर त्यांचं सांगणं आहे की झाडं वाढत उठले तर ते तुम्ही सफा करून द्या. आम्ही ते साफही करून दिले त्यांना, तरीसुद्धा ते जोडत नाही. आज ज्यावेळेस आम्ही इथं आंदोलन करायला आलो त्यावेळेस त्यांनी पोलीस बंदोबस्त बोलवला, पोलिसांनी आम्हालाच दमदाटी केली, अटक करायचं सुद्धा सांगितलं. एक पोलीस पोलीस निरीक्षक आहेत वडगावकर म्हणून शेगाव पोलीस स्टेशनला, त्यांनी माझा हात पकडला. मी रेकॉर्डिंग करत होतो मोबाईलमध्ये, माझा मोबाईल खिचला, मोबाईल खाली पडला, याच्यात रेकॉर्डिंगसुद्धा आहे त्यांची.
वाहतूक कोंडीमुळे शाळेला सुट्टी द्यावी लागते ही लोकप्रतिनिधींसाठी लज्जास्पद गोष्ट आहे, असं वक्तव्य आमदार राजू पाटील यांनी केलं आहे. त्याचबरोबर ज्या प्रकारे मेट्रोचे काम सुरू आहे त्यामुळे वाहतूक कोंडी होणारच आहे. अवजड वाहनांची वाहतूक अजूनही बंद केली नाहीये. काही शेतकऱ्यांना जागेचा मोबदला दिला नाहीये, त्यामुळे पण काम रखडलं आहे. हा रस्ता मेट्रो एम एम आर डी एचा आहे, पण यात त्यांचे कोणतेच नियोजन दिसत नाहीये. विजेचे खांब लावले आणि नंतर ते काढून टाकले. पैशांची नासाडी सुरू आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना फोन केला होता, यासाठी बैठक घ्यावी लागेल. पर्यायी रस्ते काढल्याशिवाय इथे काम सुरू करू नये. वाहतूक कोंडीमुळे डोंबिवलीतील एका नामांकित शाळेच्या विद्यार्थ्यांना सुट्टी द्यावी लागली आहे, ही लोकप्रतिनिधींसाठी लज्जास्पद गोष्ट आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
नाही, ट्रॅफिक जाम होणारच आहे तिथे. म्हणजे ज्या प्रकारे मेट्रोचं काम चालू आहे, ज्या बेशिस्तपणे जो काम चालू आहे, त्याच्यात मी मागच्याच आठवड्यात तिथे जा पाहणी केली आणि मी प बोललो पण होतो की ज्या प्रकारे काम चालू आहे ते शंभर टक्के ते वाहतूक कोंडी होणार आहे. इथनं अवजड वाहने अजूनही बंद केलेली नाही आहेत. बॅरिकेड्स जे लावलेले आहेत त्याच्या नंतर जी प रस्ता सुटायला पाहिजे, तिसरी लेन अजून यांची साप बनवून पण झाली नाही आहे. काही शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही आहे जागेचा, त्यामुळे तो र- काम रखडलेलं आहे. म्हणजे हा जो रस्ता जो आहे तो एम एम आर डी एचा, metro M M R D एची, परंतु यांचं कुठलंच नियोजन तिथे दिसत नाही आहे. म्हणजे ब तुम्ही बघाल की या स्ट्रीट लाईटचे पोल लावले, मध्ये रस्ता केला, डिवायडर केला दोन महिन्यापूर्वी आणि आता तो काढून टाकला. म्हणजे आज जनतेच्या पैशाचा विपर्यास आणि नास नासाडी चालू आहे. त्यामुळे मी प- त्याच्यावर त्या दिवशीही बोललो. आता मी ब- चार दिवसापूर्वीच इथले खासदार श्रीकांत शिंदे यांना फोन केला होता की यासाठी आपल्याला एक बैठक घ्यावीच लागेल, काही पर्यायी रस्ते काढल्याशिवाय इथे काम चालू करू नये, मीन टाईम जो मधला काम आहे तो चालू करूया. तर त्यांनी उद्या तशी मीटिंग ठेवलेली आहे. आज सकाळी मला फोन आलेला, ही ट्रॅफिकची जशी प मला काही मेसेजेस आले त्यांनाही गेले, परंतु या ट्रॅफिकमुळे डोंबिवलीतील एक नामांकित शाळा बंद करायला लागते किंवा पोरांना सुट्टी द्यायला लागते. ही लोकप्रतिनिधी म्हणून खरं तर आमच्यासाठी लज्जास्पद गोष्ट आहे.